भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग एकशे पासष्ट. अक्कलकोटजवळ रामपूर नावाचे एक गाव होते. तेथे रावजी पाटील आणि त्याच्या नात्यातली विठाबाई नावाची स्त्री असे दोघे राहत होते. दोघे स्वामींचे परमभक्त होते. स्वामी कधी कधी रामपूरला जायचे तेव्हा हे दोघे स्वामींची प्रेमाने भेट घ्यायचे, स्वामींची पूजा करायचे. एकदा स्वामी समर्थ रामपूरला प्रदीर्घ मुक्काम करण्यासाठी आले. स्वामींबरोबर त्यांचे सेवेकरी होते. स्वामींचा मुक्काम गावातल्या देवळात होता. रावजी पाटलांनी मनाशी ठरवले की स्वामींची सकाळ संध्याकाळ पूजा करायची आणि चाळीस ब्राह्मणांना जेवायला वाढायचे. हा आपला नवस रावजी पाटलाने स्वामींना सांगितला आणि स्वामींनी आपल्या या परमभक्ताला नवस फेडायची परवानगी दिली. विठाबाईंनी चाळीस ब्राह्मणांच्या सुग्रास जेवणाची सिद्धता केली. स्वामींची पूजा केली. पाणी वाढून झाल्यावर स्वामींना भोजनाला येण्याची हात जोडून विनंती केली, परंतु स्वामी भोजनासाठी काही केल्या जागेवरून अजिबात उठेनात. बराच वेळ गेला. स्वामींच्या दर्शनाला येणाऱ्यांची गर्दीसुद्धा वाढत होती. काय करावे हे रावजीला सुचेना, म्हणून त्याने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला आणि विनंती केली की स्वामी, जेवायला चलता ना? स्वामी रावजीकडे पाहिले आणि म्हणाले, रावजी, इथे जमलेल्या सर्वांना भोजन द्यावे. स्वामींची आज्ञा मोडणे तर शक्यच नव्हते आणि जेवण तर चाळीस ब्राह्मणांसाठीच केलेले होते. रावजी स्वामींच्या भोवती घुटमळू लागला. स्वामींनी रावजीची अडचण ओळखली. त्यांनी रावजीला एक टोपली आणायला सांगितले. सर्व स्वयंपाक नीटपणे त्या टोपलीत ठेवला. ती अन्नाने भरलेली टोपली विठाबाईच्या डोईवर ठेवली आणि सांगितले, माऊली, तुळशीला तीन प्रदक्षिणा घाल आणि लोकांना जेवायला वाढायला सुरुवात कर. मागे मात्र वळून पाहू नकोस. रावजी पाटील आणि विठाबाईने स्वामींनी सांगितल्याप्रमाणे श्रद्धापूर्वक केले आणि जमलेल्या सर्व लोकांना वाढायला सुरुवात केली. लोक येत होते आणि जेवून जात होते. अन्न अजिबात संपले नाही. मध्यरात्रीपर्यंत जेवणे चालली होती. सर्वात शेवटी स्वामी भोजनाला बसले तरी टोपलीत अन्न शिल्लकच होते. चाळीस माणसांना केलेला स्वयंपाक चार हजार भक्तांना पुरून उरला. ही स्वामींची कृपा. लोकांनी हे आश्चर्य त्या दिवशी प्रत्यक्ष अनुभवले. स्वामी दत्तावतारी आहेत याची लोकांना आता पूर्ण खात्री पटली होती. असाच स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.